नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की सध्या ड्रायव्हर मित्रांचे जास्त महत्त्वाचे प्रश्न काय आहेत. तर त्यातला एक म्हणजे की बरेचसे ड्रायव्हर जे ओनली मीटर मोहिमेमध्ये सामील आहेत आणि ओनली मीटरप्रमाणे काम करत आहेत, तर त्यांच्यापुढे एक महत्त्वाचा प्रश्न आहे की बरेचसे कस्टमर्स पैसे द्यायला तयार आहेत, पण त्यांना त्या मीटरप्रमाणेचं बिल मिळत नाही, म्हणून ते एक्स्ट्रा पैसे देत नाहीत. तर त्यासाठी उपाय काय? आणि दुसरं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या कॅब्स आहेत, जसं की हॅचबॅक, सेदान आणि SUV, तर ₹25 प्रति किलोमीटर दर नेमका कोणत्या कॅबसाठी आहे हे स्पष्ट होत नाही. तर त्याचं सोल्युशन काय? जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली की काही ऑटो, टॅक्सी आणि कॅब संस्थांनी मागच्या आठवड्यात हॅचबॅक, सेदान आणि SUVसाठी वेगवेगळे दर असावेत असा प्रस्ताव पुणे RTOकडे मांडला आणि तो अगदी योग्यच आहे. पण त्यामध्ये अजून एक समस्या आहे जी अजूनही काही ड्रायव्हर्सला त्रास देते, ती म्हणजे वेगवेगळ्या कॅब्समध्ये ACचा वापर झाला तर इंधन खर्च अधिक लागतो. म्हणून आपण आपल्या सिस्टीममध्ये कॅब प्रकारानुसार आणि AC किंवा नॉन AC वापरानुसार देखील वेगवेगळे दर ठरवलेले आहेत. चौथी समस्या म्हणजे सामान्यतः ज्या ऑटो किंवा टॅक्सी मीटरप्रमाणे चालतात त्यांचे विशिष्ट थांबे असतात, जसे की विमानतळ, रेल्वे स्थानक, बस स्थानक किंवा आणखी काही खाजगी ठिकाणं. त्यामुळे ते तिथे उभे असतात आणि त्यामुळे त्यांना फक्त पहिल्या 1.5 किलोमीटरचं बेस भाडं जरी मिळालं तरी ते ट्रिप स्वीकारतात, कारण ग्राहक त्यांच्या त्यांच्या जवळ येतात. परंतु ऑनलाईन ऑटो किंवा कॅब बुकिंगमध्ये तसं होत नाही. ॲप आधारित बुकिंगमध्ये ड्रायव्हर कुठेतरी लांब असतो आणि त्याला तिथून ग्राहकांच्या पिकअप ठिकाणापर्यंत रिकामं जावं लागतं आणि कधीकधी फक्त 1.5 किलोमीटर ड्रॉपसाठी ड्रायव्हरला पिकअपसाठी 1.5 किलोमीटरपेक्षा जास्त लांब जावं लागतं. तर हे त्यांना परवडत नाही, म्हणून बरेच ड्रायव्हर अशा छोट्या ट्रिप स्वीकारत नाही आणि यामुळे खरा त्रास ड्रायव्हर आणि ग्राहक दोघांनाही होतो. हे टाळण्यासाठी आपण आपल्या सिस्टीममध्ये प्रत्येक वाहन प्रकारासाठी काही पिकअप किलोमीटर आणि पिकअप भाडं देखील दिलं आहे, जेणेकरून ड्रायव्हर मित्रांचं याच्यामध्ये सुद्धा नुकसान होणार नाही. आपण आपली प्रणाली किंवा सिस्टीम सुरू करत असताना ड्रायव्हरांचा तर विचार करतच आहोत, पण ग्राहकांचा देखील विचार करत आहोत. त्यामुळे दोघांना योग्य वाटतील असे दर आपण निश्चित केले आहे. तर एलवेचे दैनिक ऑटो, डेली ऑटो किंवा डेली कॅब्स दर पुणे क्षेत्रासाठी काय असतील ते आपण या व्हिडिओच्या टेक्स्ट जे आपण अटॅच केलेलं असेल त्याच्यामध्ये ते बघू शकतात, कारण ते स्क्रीन शेअरिंग करणं इथे शक्य होणार नाही. तर त्याचं मी जस्ट एक्सप्लेनेशन तुम्हाला देतो की याच्यामध्ये आपण ऑटोसाठी ₹17, हॅचबॅक नॉन ACसाठी ₹19, हॅचबॅक ACसाठी ₹21, सेदान नॉन ACसाठी ₹23, सेदान ACसाठी ₹25, SUV non ACसाठी ₹32 आणि SUV ACसाठी ₹36 प्रति किलोमीटर दर दिलेला आहे. शासकीय नियमानुसार बेस भाड्यामध्ये फक्त पहिल्या 1.5 किलोमीटरची रक्कम मिळते, पण ऑनलाईन प्रणाली किंवा सिस्टीममध्ये ऑटो किंवा कॅबला थोड्या लांब अंतरावरून पिकअपसाठी जावं लागतं, म्हणून आपण ऑटोसाठी 1 किलोमीटर आणि कॅबसाठी 2.5 किलोमीटरची पिकअप प्राईज किंवा किंमत वाढवून दिलेली आहे. जसे की ऑटोसाठी ₹17 आहे, हॅचबॅक नॉन एसीसाठी ₹47.5, हॅचबॅक एसीसाठी ₹52.5, सेदान नॉन एसीसाठी ₹57.5, सेदान एसीसाठी ₹62.5, SUV non एसीसाठी ₹80, SUV एसीसाठी ₹90. सर्व युनिट दर, बेस दर आणि पिकअप दरांना रात्री 11 ते सकाळी 6 या दरम्यान जर ऑटो किंवा कॅब चालल्या तर 25% वाढ दिलेली आहे, जेणेकरून रात्री काम करणाऱ्या ड्रायव्हरांना अधिक फायदा मिळेल. जर ग्राहकाने पिकअप ठिकाणी जास्त वेळ ऑटो किंवा कॅबला थांबवलं तर ऑटोसाठी 2 मिनिटानंतर प्रति मिनिट ₹1 असा प्रतीक्षा शुल्क दिला जाईल. सर्व कॅबसाठी 5 मिनिटानंतर हॅचबॅकसाठी ₹1.50 प्रति मिनिट, सेदानसाठी ₹2 प्रति मिनिट आणि SUVसाठी ₹2.50 प्रति मिनिट प्रतीक्षा शुल्क किंवा वेटिंग चार्ज दिला जाईल. मित्रांनो, आपण जी प्रणाली किंवा सिस्टीम विकसित करत आहोत त्याचे फायदे असे आहेत की जे मेजर 4 प्रॉब्लेम्स आम्हाला वाटत आहेत की जे सोडवणं आत्ता अर्जंटली इम्पॉर्टंट आहेत, त्यात जे ड्रायव्हर मित्रांची ज्या अपेक्षा आहेत की हॅचबॅक्स आणि SUVसाठी वेगवेगळे दर असावेत, ते आपण मॉडिफाय करून दिलेले आहेत. AC आणि नॉन एसीच्या वापरानुसार सुद्धा वेगवेगळे दर आपण त्या कॅटेगरी वाढवून दिलेले आहेत. ज्यांना नवीन दरांप्रमाणे बिलं हवी आहेत कस्टमर्सला, त्यांच्यासाठी सुद्धा आपल्या ॲप्लिकेशनमध्ये त्याप्रमाणे बिल त्यांना दिलं जाईल. ऑटो आणि कॅबसाठी वेगवेगळे पिकअप शुल्क दिले जात आहेत. म्हणजे एकूणच ड्रायव्हरांना चांगले दर देणारी सिस्टीम सर्व बाजूंनी तयार आहे. पण मोठ्या कंपन्यांच्या तुलनेत आपल्याकडे लगेच बुकिंग खूप जास्त प्रमाणात येणार नाहीत, म्हणून ड्रायव्हर मित्रांनी पुढाकार घेऊन ग्राहकांना आपल्या नव्या प्रणालीबद्दल, सिस्टीमबद्दल माहिती देणं खूप गरजेचं आहे. जितके जास्त लोकांपर्यंत आपली सिस्टीम पोहोचेल तितके जास्त बुकिंग्स आपल्याला मिळतील. मी सोशल मीडियावर आणि बातम्यांमध्ये अनेक ड्रायव्हर मित्रांचा प्रतिसाद पाहिला आहे की जर चांगली प्रणाली किंवा चांगली सिस्टीम तयार झाली, ती ड्रायव्हरांच्या हितासाठी काम करत असेल तर आम्ही सगळे मिळून ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू किंवा आपण स्वतः ड्रायव्हर मिळून ॲप्लिकेशन बनवण्यामध्ये सहभाग घेऊ, असाही बऱ्याच ड्रायव्हर लोकांचा फीडबॅक होता. तर आम्ही आता आपल्यासाठी डिजिटल सिस्टीम बनवलेली आहे. आता ती लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची सर्वांची, सर्व ड्रायव्हर मित्रांची आहे. आपण आपल्या ग्राहकांची संख्या कशी वाढवू शकतो यावर आम्ही आधीच काही विचार केलेला आहे. पण जसं की सिस्टीम ड्रायव्हर मित्रांसाठी तयार केली आहे, तसंच ॲपबद्दल अधिकाधिक लोकांना कसं सांगता येईल याबद्दल तुमचे काय विचार आहेत ते आम्हाला या व्हिडिओवर प्रतिक्रिया देऊन सांगा. कसं आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो याच्या काही तुमच्या आयडिया असतील त्या कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून सर्वांना योग्य वाटणाऱ्या कल्पनांवर आपण काम करू आणि लवकरात लवकर सुरुवात करू आणि ही प्रणाली जास्तीत जास्त लोकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवू आणि आपले हक्काचे दर आपल्या प्रयत्नांनी मिळवू. धन्यवाद.